राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या, बाजारभाव, शासकीय योजना आणि हवामान अंदाजासंदर्भातील महत्त्वाच्या बातम्या आपण पुढील काही मिनिटात जाणून घेणार आहोत. आज सव्वीस जुलै दोन हजार पंचवीस सकाळचे साडेनऊ वाजलेत. शेतकऱ्यांसाठी आणि सर्वसामान्यांसाठी काही अत्यंत महत्त्वाचे अपडेट्स आलेत. चला त्याबद्दल सविस्तर माहिती घेऊया. सुरुवातीलाच एक अत्यंत धक्कादायक बातमी. मुख्यमंत्री माझी ladki bahin योजनेत मोठा घोटाळा उघडकीस आला असून तब्बल चौदा हजारांहून अधिक पुरुषांनी या योजनेचा लाभ घेतल्याची खळबळजनक माहिती समोर आली आहे. दुसरीकडे अपात्र महिलांची छाननी प्रक्रिया थांबवण्यात आली असून महिलांना दोन महिन्यांचे हप्ते एकत्र मिळण्याची शक्यता आहे. याबद्दलची सविस्तर माहिती आपण या बातमीच्या शेवटी घेणार आहोत. चला तर सर्वात आधी पाहूया येत्या चोवीस तासात राज्यातील हवामान कसं राहील. सध्याची हवामान प्रणाली पाहिल्यास डिप्रेशन अर्थात कमी दाबाचं तीव्र क्षेत्र आता झारखंडच्या आसपास आले असून ते वेगानं पश्चिम दिशेनं पुढे जात आहे. मान्सूनचा पट्टाही दक्षिणेकडे सरकलाय. या प्रणालीमुळे आणि राज्याच्या विदर्भ भागांमध्ये हवेचे जोडक्षेत्र सक्रिय असल्यामुळे विदर्भात रात्रीपासून पावसानं जोर धरलाय. गडचिरोली, चंद्रपूर, गोंदियामध्ये मुसळधार पाऊस सुरू झाला असून सध्याही गोंदिया, गडचिरोली, भंडारा, नागपूर आणि चंद्रपूरमध्ये मध्यम ते मुसळधार पाऊस देणारे ढग आहेत. वर्धा आणि अमरावतीच्या काही भागांमध्ये हलका ते मध्यम पाऊस देणारे ढग आहेत. दुसरीकडे धाराशिवकडेही हलका ते मध्यम पाऊस देणारे ढग आहेत. सातारा, पुणे आणि कोल्हापूरच्या घाटमाथ्यावर रात्री मुसळधार पाऊस झाला असून काही ठिकाणी अतिवृष्टीची नोंद झाली आहे. सध्याही काही ठिकाणी अधूनमधून पावसाच्या सरी सक्रिय आहेत. राज्याच्या बहुतांश भागांमध्ये ढगाळ हवामान असून काही ठिकाणी हलक्या सरी पाहायला मिळत आहेत. येत्या चोवीस तासाचा विचार केल्यास नागपूर, वर्धा, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली आणि अमरावतीच्या काही भागांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता राहील. त्यानंतर जळगाव, बुलढाणा, वाशिम आणि यवतमाळ या भागात मध्यम ते मुसळधार स्वरूपाच्या सरी अपेक्षित आहेत. नंदुरबार, धुळे, नाशिक पूर्व, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, परभणी, लातूर, नांदेड आणि हिंगोली या ठिकाणी मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पावसाच्या सरी पाहायला मिळतील. पुणे घाट, सातारा घाट, कोल्हापूर घाट आणि नाशिकच्या घाटमाथ्यावर मुसळधार तर काही ठिकाणी अतिमुसळधार पाऊस होऊ शकतो. मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या किनारपट्टीच्या भागामध्ये मध्यम ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस होईल. अहमदनगर, सोलापूर आणि धाराशिवमध्ये हलक्या पावसाच्या सरी तर नाशिक, पुणे आणि साताऱ्याच्या मध्य व पूर्व भागामध्ये हलका ते मध्यम पाऊस राहील. पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर या जिल्ह्यांच्या पश्चिम भागांमध्ये मध्यम ते जोरदार पावसाच्या सरी येत्या चोवीस तासामध्ये पाहायला मिळतील. यानंतर पाहूया राज्यातील प्रमुख पिकांच्या बाजारभावातील ताज्या घडामोडी. मक्याचे दर स्थिर. देशातील बाजारात मागील आठवड्यापासून मक्याचे दर स्थिर आहेत. मक्याला चांगला उठाव आहे, पण दुसरीकडे पुरवठाही सुरळीत असल्यानं दर स्थिर आहेत.
सध्या मक्याला दोन हजार ते दोन हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल दर मिळत आहे. इथेनॉलसाठी तांदूळ आणि भविष्यात ऊस हे पर्याय उपलब्ध होत असल्यानं मक्याच्या भाववाढीला मर्यादा असल्याचं जाणकार सांगत आहेत. फ्लॉवरचे दर टिकून. राज्यातील बाजारात सध्या फ्लॉवरची आवक कमी झाली आहे. पावसामुळे सर्वच भाजीपाल्याची आवक घटल्यानं दरात सुधारणा झाली आहे. याचा आधार फ्लॉवरलाही मिळत आहे. सध्या फ्लॉवरला सरासरी दोन हजार पाचशे ते तीन हजार रुपये प्रति क्विंटल दर मिळत आहे. पुढील काही आठवडे आवक कमीच राहण्याचा अंदाज असल्यानं फ्लॉवरचे दर टिकून राहतील असं व्यापाऱ्यांनी सांगितलंय. बेदाणा आवक कमीच. देशात यंदा बेदाण्याचे उत्पादन कमी झाल्यानं हंगामाच्या सुरुवातीपासूनच दर तेजीत आहेत. बेदाण्याला यंदा मागणी चांगली राहिली. सध्या राज्यातील मोठ्या बाजारांमध्ये बेदाणा अडीचशे ते साडेतीनशे रुपये प्रति किलोनं विकला जात आहे. तर शेतकऱ्यांना सरासरी दोनशे वीस ते दोनशे सत्तर रुपये प्रति किलो दर मिळतोय. सणामुळे मागणी चांगली असल्यानं बेदाण्याचे दर टिकून राहतील असा अंदाज आहे. गवार तेजीत. राज्यातील बाजारात गवारचे दर तेजीत आहेत. आवक कमी आणि चांगला उठाव यामुळे दरात वाढ झाली आहे. पावसामुळे पिकांचं नुकसान झाले असून नव्या लागवड तोडणीला उशीर होत आहे. सध्या गवारला गुणवत्तेनुसार सहा हजार ते आठ हजार रुपये प्रति क्विंटल दर मिळत आहे. बाजारातही ही स्थिती पुढील काही आठवडे कायम राहू शकते असा अंदाज आहे. कापूस दबावातच. देशातील बाजारात कापसाची आवक कमी असली तरी सीसीआयची कापूस विक्री सुरूच आहे. सीसीआयनं आतापर्यंत तेहतीस लाख गाठी कापूस विकला असून त्यांच्या विक्रीला चांगला प्रतिसाद मिळत आहे. मात्र विक्रीचे दर कमी झाल्यानं बाजारावर दबाव येत आहे. कापसाला सध्या बाजारात सरासरी सात हजार ते सात हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल दर मिळत आहे. देशात उठाव स्थिर आणि पुरवठा चांगला असल्यानं कापसाचे दर दबावात राहू शकतात असा अंदाज आहे. आता पाहूयात प्रख्यात हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांचा अंदाज. आज सव्वीस जुलै दोन हजार पंचवीस पासून शेतकऱ्यांसाठी पुन्हा एकदा आनंदाची बातमी आहे. उत्तर महाराष्ट्रातील नंदुरबार, धुळे, नाशिक जिल्हा, चाळीसगाव, रावेर, चोपडा, जळगाव या भागात ज्या ठिकाणी पाऊस कमी होता तिथं सव्वीस ते एकोणतीस जुलैपर्यंत चांगला जोराचा पाऊस पडेल आणि शेतातून पाणी बाहेर निघेल असा विश्वास डख यांनी व्यक्त केला. पश्चिम महाराष्ट्रातील सोलापूर, सांगली आणि अहमदनगरच्या काही भागात पाऊस कमी होता. आज सव्वीस तारखेला दुपारनंतर अहमदनगर, करमाळा आणि सोलापूर जिल्ह्यातील अनेक ठिकाणी जोराचा पाऊस सुरू होईल. काही ठिकाणी रिमझिम तर काही ठिकाणी जोरदार सरी बरसतील. मराठवाड्यातील लातूर, धाराशिव, बीड, परभणी, जालना, संभाजीनगर, नांदेड, हिंगोली या जिल्ह्यात सव्वीस, सत्तावीस आणि अठ्ठावीस जुलैपर्यंत दुपारनंतर जोरजोरानं पाऊस येईल. सरी सतत येत राहतील आणि अठ्ठावीस तारखेपर्यंत पाऊस चालू राहून एकोणतीस तारखेनंतर सूर्यदर्शन होईल.
पूर्व विदर्भात वर्धा, नागपूर, भंडारा, अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम आणि यवतमाळ या भागात पाऊस एक ते दोन ऑगस्टपर्यंत मुक्कामी राहील. अठ्ठावीस एकोणतीस तारखेनंतर ऊन पडेल, पण तुरळक पाऊस चालूच राहील. थोडक्यात आजपासून राज्यात सर्वत्र रिमझिम पाऊस सुरू होईल. कुठं जोर वाढेल तर कुठं कमी होईल, पण पाऊस पडतच राहणार आहे. कोकणात मात्र पावसाचा जोर जास्त असेल. अहमदनगर जिल्ह्यातील श्रीरामपूर, शिर्डी, राहता, गंगापूर, वैजापूर, नेवासा, राहुरी या भागातही आज दुपारनंतर चांगला पाऊस बरसणार आहे. राज्यात अठ्ठावीस तारखेपर्यंत चांगला पाऊस झाल्यानंतर एकोणतीस तारखेला सूर्यदर्शन होऊन साधारणपणे अकरा ते बारा ऑगस्टपर्यंत हवामान कोरडं राहील. शेतकऱ्यांना शेतीची कामं करण्यासाठी दहा दिवसांची विश्रांती मिळेल. त्यानंतर ऑगस्टच्या दुसऱ्या आठवड्यात म्हणजेच बारा ऑगस्टच्या दरम्यान परत एकदा मोठा पाऊस येणार आहे. हा अंदाजही सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यावा. आणि आता पाहूया आजची सर्वात मोठी आणि धक्कादायक बातमी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही महाराष्ट्रातील महिलांसाठी एक महत्त्वाचा आर्थिक आधार ठरलेली योजना आहे. मात्र या योजनेतील गैरप्रकारांनी आता गंभीर रूप धारण केलंय. एका बाजूला योजनेचा गैरवापर टाळण्यासाठी अपात्र महिलांची छाननी प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे, जी आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर तात्पुरती थांबवण्यात आल्याची चर्चा आहे. तर दुसऱ्या बाजूला याच छाननी प्रक्रियेत एक अत्यंत धक्कादायक आणि गंभीर प्रकार समोर आलाय. राज्यातील तब्बल चौदा हजार दोनशे अठ्ठ्याण्णव पुरुषांनी या योजनेचा बेकायदेशीरपणे लाभ घेतल्याची खळबळजनक माहिती सूत्रांनी दिली आहे. धक्कादायक म्हणजे गेल्या दहा महिन्यापासून या लाडक्या पुरुषांना दरमहा पैसे मिळत होते आणि आतापर्यंत त्यांच्या खात्यावर एकूण एकवीस कोटी चव्वेचाळीस लाख रुपये जमा झालेत. लाभार्थ्यांची छाननी सुरू झाली आणि सार्वजनिक वितरण प्रणालीमध्ये रेशन कार्ड डेटाची पडताळणी केली असता हा संपूर्ण प्रकार उघडकीस आला. आता या पुरुषांकडून एकवीस कोटी चव्वेचाळीस लाख रुपयांची रक्कम सरकार परत कसं मिळवणार हा एक मोठा प्रश्न निर्माण झालाय. दरम्यान योजनेतील महिला लाभार्थ्यांसाठी एक वेगळी अपडेट आहे. सरकारवर पडणारा आर्थिक भार कमी करण्यासाठी उत्पन्न मर्यादा आणि इतर निकषांनुसार अपात्र महिलांना योजनेतून वगळण्याचा निर्णय सरकारनं घेतला होता. त्यानुसार तब्बल ऐंशी हजार महिलांचे अर्ज अपात्र ठरून रद्दही करण्यात आले होते. मात्र आता निवडणुका जवळ आल्यानं ही छाननी प्रक्रिया थांबवण्यात आल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे निवडणुका होईपर्यंत सर्व नोंदणीकृत लाभार्थ्यांना नियमितपणे या योजनेचा लाभ मिळत राहण्याची शक्यता आहे. याचबरोबर या योजनेचा जुलै महिन्याचा हप्ता अद्याप जमा झालेला नाही, त्यामुळे जुलै आणि ऑगस्ट या दोन महिन्यांचे हप्ते एकत्र मिळतील अशी अपेक्षा आहे. याआधी दोन हजार चोवीसमध्ये देखील दोन्ही महिन्यांचे हप्ते एकत्र देण्यात आले होते. त्यामुळे यंदाही रक्षाबंधनपूर्वी म्हणजेच नऊ ऑगस्ट पूर्वी दोन्ही महिन्यांचे मिळून तीन हजार रुपये खात्यात जमा होतील. याकडे राज्यातील लाडक्या बहिणींचं लक्ष लागलंय आणि दररोज अशा योजनांची माहिती तुमच्याकरता घेऊन येत असतो. जर तुम्हाला अशाच योजना आणि महत्त्वाचे अपडेट्स तुमच्या मोबाईलवर मिळवण्याकरता स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आत्ताच आपल्या ग्रुपवरती सामील व्हा. धन्यवाद.